आता आमचे तुकडोजी महाराज गाणं लिहिलं, या भारतात देव असावे, हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे. या महाराजांना विहिरीले पाणी लावलं, आपले शोध आहे. या महाराजांना अंगारा लावला तर आमच्या बाईले लेकरू झालं. याची बाई मठात 4-5 दिवस राहिली हे सांगितलंच नाही. करा हातवर गोपाला गोपाला हा केला. पण तुम्हाला माणसाईला कोणती तकलीफ आहे बे? आहे त्या बिळाचे नागोबा, तुम्हाला कोणती तकलीफ आहे? तुम्ही तर रेडीच आहात. हसू नका, खरं सांगा काका. बाबू, हे कोणत्या पिक्चरची ऍक्शन आहे रे अशी? हे टॉकी झाली तुमच्यासाठी. पुष्पा चालू आहे का?
हो.
धन्यवाद. उद्यापासून पुष्पा बाया माणसं जात जा, पाहत जा. काय म्हणते बाबू पुष्पा?
इथं ये.
इथं येऊन, इथं येऊन.
इथं ये. ये लवकर.
काय म्हणते पुष्पा?
झुकेगा नाही साला.
माईक जोर.
चांगला आहे.
माईक जोरात ठेव.
काय अभ्यास आहे जोरदार. शिवाजी महाराजच्या बापाचं नाव सांग, 100ची नोट दे.
बोल, माहीत असलं बोल लवकर.
बरं, पुष्पाचा हिरो कोण?
हा, अरे बोल ना. हिरो, हिरो कोण? पुष्पाचा हिरो कोण?
तीन नाव सांगतो, धर्मेंद्र, जितेंद्र, अल्लू अर्जुन.
अल्लू अर्जुन.
अजून किती लेकरं चांगले पाहिजे, किती अभ्यास आहे. आता कोणता हिरो मेला रे?
हा, माहीत असलं बोल.
पारंगत होता. एकलव्याले शिकवलं काय? फक्त आदिवासी होता म्हणून, भिल्ल होता म्हणून, अर्जुनापेक्षा आदिवाच्याचं पोरग पुढे जाऊ नये म्हणून त्याच्या गुरुनं त्याले दक्षिणेत काय मागितलं? अंगठा. चौधरी गुरुजीनं जर बाबाराव केराम सराले म्हटलं, "बाबाराव भाऊ, तुमचे दोन्ही हात मुझे दे दे," तर केराम सर देतीन काय बाबू? तुझ्या गुरुजीनं तुला उजवा हात मागितला तर देशील काय गुरुजीले? नाही. गुरुजीला काय दाखवशील? कारण तुम्हा पोराईले अक्कल आहे की साल्या गुरुजी, तू जर मले हात मागता तर तुले लाती खाली घाली. जर तुम्ही हात कापून दिला तर तुमच्यासारखा बेअक्कल नाही कोणी. आलं लक्षात? या जातीवर अन्याय झाला, आदिवाच्यावर, भिल्लावर, बौद्धावर. शिवाजी महाराजावर नाही झाला का बाबू? काय झाला सांग? शिवाजी महाराजचा राज्याभिषेक नाकारला. एकलव्याचा अंगठा दान मागितला, अजून ऐकलंच नाही. बाबासाहेब आंबेडकर आले, शाळेतून बाहेर हाकललं. काय त्रास दिला. बाबासाहेब आंबेडकर रडून म्हणायचे, "गुरुजी, शाळेत घ्या ना मला."
गुरुजी, शाळेत घ्या ना मला.
अरे गुरुजी, मला येऊ द्या, पाणी येऊन राहिलं. पण मांगा महाराले, आदिवाच्याले, अरे ओबीसीले, शिवाजी महाराज ओबीसी शिंपीच होते, ओबीसी होते ना, पण पाय शिवरायाचा राज्याभिषेक नाही होऊ दिला, पण शिवाजी महाराज त्याचा बाप ठरला. गागा भट्टाले काशीहून आणलं, त्याला सांगितलं, "चाल घे, किती पाहिजे." म्हणून सांगतो, डोक्यात घ्या, जातीयवादाच्या पायी आम्हाला बर्बाद केलं. मी शिंपी आहो. नामदेव महाराजाले औंढा नागनाथले मंदिरातून हाकललं. म्हणून नामदेव महाराजांना लिहिलं, "काहे को तूने दर्जी बनाया?" हे जगदंबे मा भवानी.
चुकी देशाला.
महाराजाला चटका लागत नाही. जगात जादू नाही, चमत्कार नाही, भानामती नाही. ओ बाई, बस बरं.
बसा ना, दिसतं ना.
बसा.
काय?
दिसते ना.
बरं, बरं.
बस पा इकडे. बाई नाही ना.
अहो, पोलीसवाले नसते तर या हरामखोर लोकांना पोरी घरातून काढून नेल्या असत्या. आणि तुम्हाला वाचवायले बाबासाहेब आंबेडकर आले. संविधान, जर बाबासाहेबांना संविधान काढलं नसतं तर कोण्या मंदिरातला महाराज तुम्हाला वाचवायला आला नसता. ते ज्योतिबा फुले सावित्री आली म्हणून ते पोरगी ग्रामसेविका झाली.